नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आम्ही कालच रात्री आलोय गावाला. आता मस्त आहे की हे जरासं शेत जरा हे आमचं झालेलं आहे, जरा त्याला नांगरायचं आहे जरा आणि त्या ठिकाणी झाड लावायचं आहे. ते झाड पण मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे कुठलं झाड वगैरे येते. त्या अशा गोष्टी आहेत आपल्याकडे. तर आता चला, बबडी बघा कशी दिसते. बबडीची सायकल इथं घेऊन आलेलो आहे. हाय कर, हाय. काय करतोयस? चप्पल घालतेस? चप्पल घालतेस? हा, हाय कर पब्लिकला, हाय कर, हाय कर, हाय. अरे बघा, आपले एवढे ते आपल्याला रोटून घ्यायचं आहे, कारण खूपच दिवस झाला याला काय केलं नव्हतं, खूपच घाण झालेली आहे. आणि बबडा बघा तिथून रडतंय. बबडा काय टाकलंस? आता परत टाकले तर मी देणार नाही हा. हे बघा, यांचं चाललंय असं खेळणं. धर, दिली की. त्या बघा बबड्या कसं रडतंय. ती तायडी, बबड्याची गाडी आणि बबड्याची आहे. आता आम्ही शेताची टाळणी करतोय. बबड्याला बबड्या पाणी करतोय. बबड्याला भारी झाले शेतात. आता बबड्या खेळायला नाही भेटणार इथं हे रोटर लावल्यावर. हे आपण असं करतो आता. असं आता गौऱ्या इथं थापल्यात तिने. कसं काढायचं काय करायचं बघून घ्या. चला, ट्रॅक्टर आल्यावर भेटू आपण. आता रोटर लागलेलं आहे, तर आपण नांगरायचं आहे आपल्याला. आपल्या घरासमोर बऱ्यापैकी रोटर लावून झालेलं आहे. आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे या ठिकाणी. तुम्हाला मी या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे, तुम्ही पुढे बघत राहा मी कुठलं झाड लावतोय आणि काय आहे ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे. बघा. आता आपण मग अशा आता आपण हे केलेलं, आता हे असं करायचं आहे, आपल्याला नांगरायचं आहे आता, बरोबर आहे.
परत एकदा आम्ही नांगरून घेतले. पहिला रोटर मारला, त्याच्यानंतर मी ही नांगर केलेली आहे शेताची. बघा, तुम्ही बघत असाल, खूपच घाण झाली होती. आता मस्तपैकी इथं आपण झाड लावणार आहे. ते झाड मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. एक खड्डा घेतो इथं, 3 खड्डे घेतो. खरं म्हणजे भुसभुशीत झालेले आहे बघा, मस्त झाले आहे जमिनी बघा, खूपच भारी. आता एक खड्डा घेतो, म्हणजे एक 2 फूट आपण खड्डा घेऊन त्याच्यात ते खांब एक रवतो. तर तुम्ही पुढे बघत राहा व्हिडिओ. आली ग.
हम्म.
इथं काढू का?
काढा.
बघ बाबू, आम्ही ट्रायल म्हणून खांब रवलेला एक. बघूया आता कसं काय होतंय. ए कुठे ए सोन्या वर खाली चाललंय बाबू. इकडे जरासं घे वर. हा तिथं जास्त. हा त्या विषय लांब लांब ठेव. इथे जवळ जवळ नको ठेवू. लांब लांब. मुळे ना काय शेण लय होईल. इथं बस झालं रे, इथं पण थोडस. चल बबडी उठ.
पप्पा बाबा अंगावर.
झाड लावायचं आता आपल्याला. ठीक आहे, मला वाटतंय ना पहिल्यालाच ती झाड लावता घ्यायला लावता. हा तेच वाटतंय मला.
हाय.
बस झालं.
पडलेलं चांगलं.
त्यानंतर ड्रॅगन फळ बाळाच्या हातातून आपण लावायचंय.
असं असं लावायचं
थांब थांब, हां ठीक आहे. हे असं याला ठेवायचा, हा या भाग असा खाली ठेवायचा.
हा हा बस का?
हा
शिवाम स्वराज सॉरी.
स्वराज. शिवम गेला मच्छा काय वाला.
पलीकडे लाव. बाळाच्या
ये बेटा.
एक तायडीच्या हातात.
इथे इथे
नाही नाही नाही, लांब ठेव. हा
हा नाही, इथे बसेल बरोबर.
थांब बघा.
द्या तिच्या हातात.
हा धर.
पप्पू काकाने ना एकाच जागी घेतलं खत ओतले. बघ थोडं धरून लाव.
टाक टाक त्याच्यात.
असं वाकडं ठेवायचं बाबू.
मायाला बर.
कर, कर. हा, हे असं इकडे भाग पडला पाहिजे.
असं का?
हा, बस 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 बस. लेक चिकटवायचं नाही त्याला. तर आता आपण ड्रॅगन फळ लावलेत, आता बघू कसं होतंय आणि काय होतंय ते. असं.
जास्त घालायचं का पाणी?
हा, वरून घालायचं पाणी.
हा हा, घे तू घे.
हे हात दुसवा नाही त्याच्यातच, म्हणजे शेणखत ह्याच्यातच राहील.
हात द्यायला मला काटा टोचला.
तसलं ना?
टोचलं ना? अरे लय जमतो मला ना टोचलेला काटा बाबा.
होय.
रक्त आले, रक्त आलेलं का?
नाही, हे बघ साईडचं टोचलं हवी.
हा घे.
चला, फायनली आम्ही असं लावलेले ड्रॅगन फळ. तर बघूया आपण काय होतंय ते. सध्या तीन लावलेत एक्झाम्पलसाठी आम्ही, बघूया.
नाही.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.